नमस्ते, मी शरद, ChartReaderमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा अशा प्रकारचं एक प्रचिती आपल्याला बांगलादेशच्या हंगामी पंतप्रधान मोहम्मद युनुस यांच्यासोबत होताना दिसून येते. हे अतिशहाणे व्यक्ती गेल्या काही दिवसांपूर्वी चीनमध्ये गेले आणि त्यांनी भारताच्या सेवन सिस्टर्स, सेवन स्टेट्स जे नॉर्थ ईस्ट स्टेट्स आहेत त्यांच्याबाबत एक आश्चर्यजनक विधान केलं की ह्या सेवन स्टेटचा समुद्राशी कुठलाही थेट संबंध नाही आणि परिणामी चीनला बांगलादेशमध्ये व्यापारास खूप मोठी संधी आहे किंवा व्यापाराच्या विस्तारासाठी खूप मोठी संधी आहे. हे वक्तव्य तितकं महत्वाचं वाटत नसलं तरी सुद्धा भारताच्या बाबतीमध्ये एक वेगळ्या प्रकारे या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं. त्यांच्या वक्तव्याचा जो काही अर्थ होता तो एका विचित्र प्रकारे त्यांनी मांडला आणि त्याची किंमत त्यांना आज मोजावी लागत आहे. भारताने बांगलादेशच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली आहे आणि याचा खूप मोठा फटका बांगलादेशच्या अर्थव्यवस्थेला सहन करावा लागणार आहे. हेच महाशय बांगलादेशचे हंगामी पंतप्रधान चीनमध्ये गेल्यानंतर काय म्हणाले हे आपण अगोदर पाहूयात.
Seven states of India, eastern part of India, called Seven Sisters, they are landlocked country, landlocked region of India. They have no way to reach out to the ocean. We are the only guardian of the ocean for all this region. So this opens up a huge possibility. So this could be an extension of the Chinese economy, build things, produce things, market things, bring things to Nepal, China, bring it out to the whole rest of the world.
या व्हिडिओमध्ये आपण जसं पाहिलं की बांगलादेशचे पंतप्रधान चीनमध्ये जाऊन म्हणाले की भारताच्या ईशान्येकडील, नॉर्थ ईस्टकडील ज्या सेवन स्टेट्स आहेत त्यांचा समुद्राशी कुठलाही थेट संबंध नाही आणि या समुद्रावर संपूर्ण अधिकार हा बांगलादेशचा आहे. त्यामुळे चीनने या भागामध्ये येऊन व्यापाराचा विस्तार करावा आणि त्यासाठी त्यांना खूप मोठ्या संधी उपलब्ध आहेत. याचाच अर्थ भारताला काउंटर करण्यासाठी चीनशी जवळीक करू पाहणारे हे महाशय आता खूप मोठ्या अडचणीत सापडलेले आहेत. बांगलादेशची अर्थव्यवस्था डबघाईला आणण्यासाठी यांचं हे वक्तव्य समोर येत आहे.
या वक्तव्यानंतर भारताने खूप मोठं पाऊल उचललं आणि शेख हसीना या अगोदरच्या ज्या पंतप्रधान होत्या त्या पंतप्रधान असताना भारताने बांगलादेशला एक सुविधा दिली होती की भारताचे जे काही पोर्ट आहेत, जे काही विमानतळ आहेत, जे काही महामार्ग आहेत अंतर्गत, यांचा वापर करून बांगलादेश इतर देशांसोबत म्हणजेच नेपाळ, भूतान आणि म्यानमार यांच्यासोबत आयात निर्यातीचा व्यापार करू शकत होता. आणि ही परवानगी शेख हसीना या पंतप्रधान असताना भारताने बांगलादेशला दिली होती. त्यामुळं बांगलादेशला या तीन देशांसोबत व्यापार करणं सहज सोपं जात होतं. अतिशय कमी खर्चामध्ये हा व्यापार त्यांचा होत होता, आयात निर्यात व्यापार. परंतु मोहम्मद युनुस यांच्या मूर्खपणाच्या वक्तव्यामुळे भारताने हे व्यापार करण्याचे सर्व मार्ग बांगलादेशचे बंद करून टाकलेले आहेत आणि याचा खूप मोठा फटका बांगलादेशला सहन करावा लागणार आहे. यामुळे बांगलादेशच्या आर्थिक व्यापारावरती खूप मोठ्या प्रमाणात वाईट परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि या महाशयांनी बांगलादेशच्या हंगामी पंतप्रधान मोहम्मद युनुस यांच्या मूर्खपणाच्या वक्तव्यामुळे त्याचा मोठा फटका बांगलादेशमधील उत्पादकांना यापुढे बसताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. करायला गेलो एक आणि झालं एक, अशा प्रकारचा एक प्रचिती आपल्याला या महाशयांच्या मूर्खपणाच्या विधानातून समोर येताना पाहायला मिळत आहे. भारताच्या सार्वभौमत्वावर एक प्रकारे हल्ला या महाशयांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि चीनला एक विस्तारवादी जी चीनची नेहमीच भूमिका राहिलेली आहे ती तिला पाठबळ देण्याचं काम या मोहम्मद युनुस यांनी केलं होतं. त्यांच्यावरती खूप मोठा घाव घालण्याचं काम भारत सरकारने केलेलं आहे. एकूणच जर जागतिक परिस्थिती पाहता, अमेरिका आणि चीन यांच्यातील ट्रेड वॉर पाहता चीनचं महत्त्व कमी करण्याचा अमेरिकेचा हा जो प्रयत्न आहे तो प्रयत्न भारताला सोबत घेऊन अमेरिका करत असताना पाहायला मिळत आहे. कारण एकूणच चीनवरती खूप मोठ्या प्रमाणात आयात शुल्क अमेरिकेने लादलं, ते चालू ठेवलं आणि आज जर आपण पाहिलं तर एक मोठी न्यूज समोर येते की इतर देशांवरचं लावलेलं आयात शुल्क टॅरिफ हे ट्रम्प यांनी 90 दिवसांसाठी सस्पेंड केलं आणि चीनवरती लावलेलं आयात शुल्क 104% 125% केलं आणि ते यापुढेही चालूच राहील असं सांगितलं. यातूनच चीनचा विस्तारवादी दृष्टिकोन कमी करण्याचा अमेरिकेचा प्रयत्न पाहायला मिळतो आणि या प्रयत्नांमध्ये भारत एक महत्त्वाची भूमिका यापुढे बजावू शकतो आणि त्या प्रयत्नांना खीळ घालण्याचं काम बांगलादेशचे पंतप्रधान, हंगामी पंतप्रधान मोहम्मद युनुस यांच्याकडून होत असताना पाहायला मिळाला आणि त्या बदल्यात भारताने त्यांना खूप मोठ्या प्रमाणात एक झटका या ठिकाणी देताना आपल्याला पाहायला मिळालं. एशियन कंट्रीमध्ये भारत ही एक खूप मोठी अर्थव्यवस्था म्हणून उदयाला येत असताना अशा प्रकारे वक्तव्य करणं हे किती शहाणपणाचं आहे. आणि जी मराठीमध्ये म्हण आहे की अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, त्याची प्रचिती आज बांगलादेशला या माध्यमातून येताना पाहायला मिळत आहे. मित्रांनो, भारतीय शेअर बाजार, भारतीय अर्थव्यवस्था येत्या काही काळामध्ये ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असताना आपल्याला पाहायला मिळेल. एकूणच ट्रम्प टॅरिफ हा भारताच्या आर्थिक प्रगतीचा रोडमॅप आहे अशा प्रकारचं एक व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता आणि त्याच प्रकारे पावलं पडत असताना आत्ता आपल्याला पाहायला मिळत आहेत. भारतीय शेअर बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पुढील काळामध्ये वाढ पाहायला मिळू शकते. भारतीय अर्थव्यवस्थेचा जो विस्तार आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये यापुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अमेरिकेसोबतचे संबंध पाहता आणि इतर देशांसोबतचे संबंध पाहता भारत ही जागतिक महासत्ता होण्याची जी वाटचाल आहे 2047 पर्यंत ती आपल्याला त्याच्या खूप अगोदरच होत असताना पाहायला मिळू शकते. आणि त्याच्यामध्ये अडथळा ठरणारे हे महामहिम महामूर्ख बांगलादेशचे हंगामी पंतप्रधान यांच्या नांग्या ठेचण्याचं काम पंतप्रधान मोदीजी आणि भारत सरकारने केल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांसोबत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.